थोडक्यात घ्या प्रश्न.
थोडक्यात सभापती महोदय, या अनुषंगानंच मंत्री महोदय, हे जे सगळं याचं बीज जे आहे ना, याचा केंद्रबिंदू आहे तो रोस्टर आहे. रोस्टर पूर्ण न झाल्यामुळं बदली पात्र शिक्षकांच्या जागा रिक्त असून सुद्धा त्याला ती जागा मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण वारंवार, म्हणजे आजच नाही, गेले 2 वर्ष झालं या बाबीचा मी सातत्याने पाठपुरावा करतोय. मागच्या नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा आपण माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं सभापती महोदय की आम्ही हे रोस्टर तातडीनं पूर्ण करू.
प्रश्न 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 घ्या.
मंत्री महोदय, आता 1 वर्ष झालं तब्बल 36 आपले जिल्हे आहेत, या 36 जिल्हा परिषदेचं रोस्टर पूर्ण करून घेणं ही जबाबदारी संबंधित शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी त्या जिल्हा परिषदेची यांची आहे. हे रोस्टर कुठे पूर्ण करावं लागतंय आपल्याला तपासून घ्यावं लागतंय. मागासवर्गीय आयुक्त कार्यालय जे विभागीय आयुक्त कार्यालयात असतं प्रत्येक विभागाच्या, त्यांच्याकडून हे प्रमाणित करणं गरजेचं असतं. तर ते काम आपल्याकडे माहिती असेल तर या 36 जिल्ह्यापैकी किती जिल्ह्याचं रोस्टर पूर्ण करण्याचं काम झालंय याबाबतची आपण माहिती द्याल का? आणि हे झालं नसेल तर ते वारफूटवरती व्हावं यासाठी आपल्याला 36 जिल्ह्याचे सीओ आणि त्यांचे शिक्षणाधिकारी यांची एक व्यापक बैठक जमलं तर पुण्याला जर आपण घेतली तर याच्यामध्ये तोडगा निघेल. हे अधिवेशन संपण्याच्या पूर्वी आपण जरी उत्तर दिलं आपलं, आम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो, तर ते होईल का नाही मला शंका आहे. पण आपण याच्यावरती गांभीर्यानं लक्ष देऊन ही बैठक घेऊन त्याच्यामध्ये हा निर्णय एक कालबद्ध कार्यक्रम देऊन करणार का?
सन्माननीय सभापती महोदय, खरं आपण जे या ठिकाणी म्हणालात रोस्टरच्या बाबतीमध्ये बैठक घ्यावी, मी आधीच सांगितलेलं आहे की आपण ती बैठक घ्यावी, पण आपण जे या ठिकाणी विचारलं की 36 जिल्ह्यांची माहिती रोस्टरची देणार का, तर आता ती माहिती या संबंधित प्रश्नाशी आता नाही आहे. पण निश्चित आपण ज्यावेळेला बैठक घेऊ त्यावेळेला सर्व सीओ, जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी यांना आपण त्या संदर्भामध्ये ऑनलाईन का आपण ऑनलाईन घेऊ वाटल्यास, पण सगळ्यांनी इथे बोलणं शक्य होणार नाही. पण या अधिवेशन संपण्याच्या आत ही विस्तृत बैठक आपण त्या ठिकाणी घेऊ. आपल्याला आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित करू.
मेमो करा ना
संबंधित अजून कोण शिक्षक प्रतिनिधी असतील त्यांनाही आपण त्या ठिकाणी बैठकीला बोलू आणि हा प्रश्न तात्काळ कसा सोडवता येईल यासाठी प्रयत्न करू.
तुमच्या मॅक्झिमम लक्षवेधी आहे, जास्तीत जास्त लक्षवेधी आहेत तुमच्या. महाजन साहेब, माझ्याकडे बरेचसे महिला नेहमीच येत असतात, पण त्याच्यापैकी एक विषय असा आहे की ज्याच्यावर जेवढं पाहिजे तेवढं लक्ष गेलं नाहीये. बऱ्याचशा शिक्षिका अशा आहेत की ज्यांना छोटी मुलं आहेत 5 वर्षाच्या आतली, आणि अशा वेळेला कुटुंबाबरोबर राहिलं नाही तर त्या मुलांना शेवटी त्या मग सासू सासऱ्यांकडे, आई वडिलांकडे ठेवतात आणि अनेक जणी वाट बघत असतात की आपली बदली व्हावी म्हणून, पण मुलं तोपर्यंत मोठी होऊन जातात 5-6 वर्षाची. तर तुम्ही काही याच्याबद्दल ज्यांची मुलं 1 ते 5 वर्षाची आहेत, म्हणजे तानी आहेत 0 पासून 5 पर्यंत, त्यांना तिथे कुटुंबियांसमोर समवेत बदली देण्याच्या संदर्भात काही सकारात्मक संवेदनशील धोरण किंवा काही आखलंय का? नसेल तर तसं काही करता येईल का प्रयत्न आपल्याला?
सभापती महोदय, खरं आहे आपण जे म्हणतात अनेक शिक्षिका माझ्याकडे येत असतात, मंत्री म्हणून त्याही विनंती करत असतात, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी. पण आता या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे मला आता टक्केवारी सांगता येणार नाही, जवळपास 40-50% या महिलाही त्या ठिकाणी शिक्षिका आहेत.
महिला आहेत, बरोबर आहे, बरोबर,
त्यामुळे मग आता कुणाला काढावं कुणाला टाकावं हाही महत्व. पण शासन या शिक्षकांच्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. कुणावरही अन्याय होणार नाही, कुणालाही फार दुर्गम भागात, आता दुर्गम भागात आपले गाव असल्यामुळे तिथे जाणं त्यांना अपरिहार्य असतं. पण निश्चित आता नवीन भरती आमची त्या ठिकाणी सुरू आहे. आपण त्या संदर्भामध्ये आपण असं ठरवतो की बाबा नवीन येणाऱ्या लोकांना तिथे देऊ, जुने जे आहेत अनेक वर्ष काम करणारे दुर्गम भागामध्ये त्यांना आपण आता शहराच्या जवळ किंवा त्यांना अपेक्षित स्थळी त्या ठिकाणी आणू, असाही आपण त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे.
दुर्गम भागात, बरोबर,
मला वाटतं कुणावरही शिक्षकांना आम्ही अन्याय होऊ देणार नाही. या बाबतीमध्ये शासन सकारात्मक आहे. या बैठकीच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रश्न सोडवू.
त्याच्यात हाही विषय घ्या या बैठकीमध्ये, हा पण विषय अधिकाऱ्यांच्याकडून मत घ्या त्याच्यावर.
पण ते सांगितलं हाही विषय घेऊ, मी ते सांगितलं हाही विषय आपण त्या संदर्भामध्ये घेऊ.
आता काय पडणार, परत दुसऱ्यांना द्यायचं की नाही अर्धा तास, का एकटी तुमची 2 तास चालवायची? हा चला आता. हां हां,
लाड साहेबांनी एक विषय.